नमस्कार, मी चेतन सावंत. संविधानाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त आपल्या संविधान फाउंडेशनच्या वतीने आपण अंकलखोप ते कडेगाव अशी संविधान सन्मान यात्रा आपण आयोजित केलेली आहे. ही यात्रा 7 ऑक्टोबर व 8 ऑक्टोबर ह्या 2 दिवसांमध्ये असणार आहे. तर 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता अंकलखोपमधील जे बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे त्या ठिकाणाहून या यात्रेला प्रारंभ होईल. तर दुसऱ्या दिवशी 8 तारखेला सायंकाळी 6-7च्या दरम्यान कडेगावातील मुख्य चौकामध्ये या यात्रेचा समारोप होईल. तर माझ्या आपणा सर्व भारतीय नागरिकांना व संविधानप्रेमी लोकांना विनंती आहे की ह्या यात्रेच्या रूटमध्ये जी गाव आहेत त्या गावांसोबतच आजूबाजूच्या गावांनी त्या त्या वेळेत त्या गावांमध्ये गावातील मुख्य चौकामध्ये आपण उपस्थित राहावं व ह्या संविधान रथाचं स्वागत करावं व त्या ठिकाणी आपण संविधानाबद्दल जनजागृती आणि बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण सर्वांनी ह्या यात्रेचा भाग व्हावा अशी मी आमच्या फाउंडेशनच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतोय. तसेच समारोपाच्या कार्यक्रमाला देखील मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहाल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.